दरम्यान Rahul Gandhi यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांची बदनामी प्रकरण आणि पुणे विशेष न्यायालयानं समन्स बजावलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या बदनामी प्रकरणी काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांना पुणे कोर्टानं समन्स बजावलाय. येत्या दोन डिसेंबरला पुण्याच्या विशेष न्यायालयात हजर राहण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. न्यायदंडाधिकारी अमोल शिंदे यांनी हे आदेश दिले आहेत. दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल Rahul Gandhi काय म्हणाले होते पाहूयात. Rahul Gandhi हे मार्च दोन हजार तेवीस साली लंडनमधील एका कार्यक्रमाला संबोधित करत होते. त्यावेळी Rahul Gandhi म्हणाले की सावरकर आणि त्यांच्या पाच ते सहा मित्रांनी मिळून एका मुस्लिम व्यक्तीला मारहाण केली होती. या मारहाणीच्या वेळी सावरकर खुश झाले होते. हा दावा करताना गांधी यांनी एका पुस्तकाचा दाखलाही दिला होता. Rahul गांधींना हेच प्रकरण भोवलेलं आहे.